नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील प्रोमोमध्ये अधिपती किचनमध्ये जातो आणि अक्षराला खूप समजायचा प्रयत्न करतो, पण तिच्या बोलण्यामुळे तो अजूनच हर्ट होतो. पण अक्षरा पण चांगलीच पेटलेली असते, ती काय अधिपतीला मोजत नाही आणि निघून जाते. अधिपती म्हणतो, काय झाले यासनी, हे अशा का वागतायत? नक्कीच काहीतरी गुताडा आहे. नंतर मास्तरीबाई अशा नाही येत, पण हा गुताडा सोडायचा कसा? एकीकडून आईसाहेब, एकीकडून मास्तरीबाई, माझं तर डोकंच बंद पडलं. आणि आईसाहेब पण अशा का बोलल्या की सुनबाई आणि माझ्यामधून निवडायची वेळ आली तर तुम्ही कुणाला निवडणार? आता या दोघींनी काय सांगू, यांच्याशिवाय माझं जीवन अधुरं आहे. मी यांच्याशिवाय जगायची कल्पना पण करू शकत नाही. त्यांची सगळं बोलणं ऐकते आणि भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, मावशे तुझं आता काय खरं नाही. भुवनेश्वरी म्हणते, ए डोक्यावर पडली की काय? जे काय सांगायचं ना चंचे नीट बोल, स्पष्ट बोल, या असं कोड्यात नको बोलू. चंची म्हणते, मावशे ते अक्षदा आणि मोठे मालक बोलत होते. मोठे मालक अक्षदाला म्हणले, तू अधिपतीला घे आणि पळून जा आणि घरात जे काय असेल ना ते सगळं घेऊन जा. पण ती अक्षदा ती बोलली, हे माझं घर आहे, माझ्या घरातून मी पळून जाणार नाही, जातील तर भुवनेश्वरी मॅडम. मोठे मालक तिला हे पण म्हणले, भुवनेश्वरीसोबत लग्न झालं. पण ती बोलली, असं लग्न नसतंय. मग काय, कुणी पण कुणाच्या मानेवर सुरी ठेवील आणि लग्न लावील. कायद्याने लग्नाची नोंद असते. खरं तर मी वकील आहे, पण ती अक्षदा लय हुशार आहे. आणि तुला माहिती आहे का, ती मोठ्या मालकासनी म्हणाली, उद्या सकाळी आता धमाका होणार, तुम्ही बघत राहा. मावशे एका दणक्यात तुझा डाव तिने उधळून लावला. आणि नंतर ती आणि अधिपती बोलत होते. अधिपती तिला म्हणले की आईसाहेब वृद्ध आश्रमात जाणार. तर ती काय म्हणली माहिती आहे का, काहीच हरकत नाही, त्यांची इच्छा असेल तर जाऊ द्या, हल्ली वृद्ध आश्रमामध्ये खूप सोय असते. अगं अधिपती म्हणले पण तिला, मास्तरीबाई असं का बोलतायत? पण मावशे ती टसकी मसने झाली आणि अधिपतीलाच उरकवलं. नंतर ती किचनमध्ये गेली आणि अधिपती गेले तिच्या मागं मागं आणि त्यांनी तिथे तिला जाब विचारला. तर ती म्हणती कशी, 4 आश्रम असतात, काय काय नावं सांगितले काय माहिती. आणि म्हणली, पूर्वीचे लोक स्वतःच्या मनानेच जायचे, आता भुवनेश्वरी मॅडमला वाटतं तर जाऊ द्या. मग अधिपतीने तिला विचारलं, मास्तरीबाई तुम्ही आईसाहेबांशी असं का वागताय, त्यांनी एवढं काय केलं? तर म्हणली, तुमचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे म्हणून, आणि तुम्ही चुकीच्या माणसावर प्रेम करताय. अगं अधिपती बोलायला लागले, ती निघून गेली.
भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईचं आता जरा जास्तच झालंय, लई उडायला लागली. आणि उद्या सकाळी काय करणार आहे? चंची म्हणते, मावशे मला असं वाटतं ती बजाला भेटायला गेली होती ना, तेच नक्की काहीतरी असणार. आता भुवनेश्वरीची ट्यूब पेटते. आज भुवनेश्वरी स्वतःचं जरा जास्तच आवरते आणि तोऱ्यात तिच्या खुर्चीत येऊन बसते. चौरस खाली येतो आणि तिला बघून त्याचं चांगलं डोकं सटकतं. ती त्याला म्हणते, बसा हो, तुमचंच घर आहे, बसा. चारस म्हणतो, हे तुम्हाला सांगणारे घरातील मोलकरीण. तेवढ्यात अधिपती येतो आणि तो काय काय बोलताय, जरा तोंडाला आवर घाला. ओ आईसाहेब, आम्ही निघतो बरं का. तेवढ्यात अक्षरा म्हणते, थांबा अधिपती, मला तुमच्यासमोर सत्य आणायचे. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीनबाई राहू द्या ना आता, द्या विषय सोडून. अक्षरा म्हणते, यांनी जे केलं ना त्याला क्षमा नाही, म्हणून मी बाबांना शब्द दिला, हा विषय मी अर्ध्यावर सोडणार नाही आहे. भुवनेश्वरी मोठ्या तोऱ्यात विचारते, आता काय विषय आहे तुमचा? अक्षर म्हणते सत्य. भुवनेश्वरी म्हणते, कसलं सत्य आहे तुमचं? तेवढ्यात ओंकार बाजाला घेऊन येतो आणि सगळ्यांसमोर ढकलतो. आता भुवनेश्वरी चांगलीच हादरते आणि अधिपती शॉक होतो. तुम्हाला काय वाटतं, खरंच सत्य बाहेर येणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.